घणसोली कोळीवाडा गोविंद पथक 7 थरांच्या सलामीसाठी. सर्व सर्व अतिथी मान्यवरांचं सहर्ष स्वागत आहे. आमचे सगळे व्हॉलेंटियर्स प्लीज तुम्ही पुढे जाऊ नका, मागे या. व्हिडिओ मागून देखील येईल. चला, घणसोली कोळीवाडा गोविंद पथक 7 थरांसाठी सलामी देण्यासाठी सज्ज झालाय. आपले स्मार्टफोन बाहेर काढा. 7 थरांची सलामी तुमच्यासाठी रेडी झाली आहे आणि घणसोलीचे सगळे युवक एकत्र आलेत. बघूया या 7 थरांसाठी हा गोविंद पथक कशा पद्धतीने सलामी देतोय त्याकडे पाहिलं जाईल. आज गोविंद पथकाच्या माध्यमातून अनेक युवक एकत्र आले. एरवी एकमेकांची चेष्टा करतोय, एकमेकांची मस्करी करतोय, एकमेकाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय, पण आज गोविंदामध्ये कोणालाच खाली नाही तर सगळ्यांनाच वर नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज पावसाचं देखील दमदार आगमन झालंय. सगळ्यांच्या छत्र्या. गणेश पाटील यांच्या वतीने घणसोली कोळीवाडात या पथकासाठी 1000 रुपयाचं ऑलरेडी पारितोषिक आलंय. जर ही सलामी यशस्वी होते, 1 2 3 4 गोविंदा आतापर्यंत उभे राहिलेत, म्हणजे 4 मानवी थर उभे राहताना पाहायला मिळते. पाचवा थर देखील तयारीमध्ये आहे. 3 एक्के लावले तर 7 थर होतील. घणसोलीचा हा गोविंदा पथक एक वेगळ्या स्तरावर जात असताना 7 थराची सलामी देण्यासाठी यशस्वी पाचवा उभा राहिलाय, सहावा उभा राहिलाय, सातवा थर घणसोली गोविंदा पथक, घणसोली कोळीवाडा गोविंद पथक 7 थराची सलामी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये अगदी.